श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे होळी. होळीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक असलेले होलिका दहन आज होणार आहे. आता या होळीच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होईल. भरपूर वेळा आपण खूप मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत म्हणा, त्यांना पाहिजे तसे यश हे मिळत नाही. अशा अनेक समस्या आपल्यासमोर असतात. तर मुलांवरील या सर्व समस्या दूर होण्यासाठी तसेच आपल्याला ज्या काही समस्या आहे, अडचणी, अडथळे, पैशांची जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, तसेच विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल तर त्यासाठी कोणता उपाय करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता पहिला उपाय आहे तो म्हणजे जर तुमच्या मुलांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता या उपायासाठी आपण सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये उपाय सेवा करत असतो तर ते नक्कीच फलदायी ठरत असते. फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा की आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल कुणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो आणि मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. तर या उपायासाठी आपल्याला 5 हळकुंड घ्यायचे आहे. 5 हळकुंड घेतल्यानंतर आता हे 5 हळकुंड ज्या पण मुलाचा विवाह करायचा आहे, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तर त्यावरून 7 वेळा उतरवायचे आहे. 7 वेळा उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला मुलीला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, विवाह जमण्यामध्ये जे काही अडचणी अडथळे येत असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. असे म्हणून झाल्यानंतर आता हे जे काही 5 हळकुंड आहे तर ते घेऊन आपण जिथे पण होलिका दहन असेल, अगदी तुमच्या गावामध्ये असेल किंवा सोसायटीमध्ये खाली असेल तर तिथे गेला तरी पण चालेल. आता तिथे आपल्याला हे 5 हळकुंड त्या होलीमध्ये टाकायचे आहे. आता टाकत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाचा विवाह हा लवकर जुळून येणार आहे, तसेच मुलाला जे काही अडचणी अडथळे येत आहे तर ते देखील दूर होणार आहे. आता हा उपाय अगदी तुम्ही मुलासाठी किंवा मुलीसाठी देखील करू शकता. हा उपाय कोणी करायचा आहे, आईने किंवा आजीने करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कुणाला तरी नजरबाधा झालेली असते किंवा एखाद्या व्यक्तीला आजारपण दडलेलं असतं. अगदी आपली देखील नजरबाधा होत असते किंवा शेजारची व्यक्ती आपल्या इथे आली किंवा एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये आली, ती 5 मिनिटासाठी जरी आपल्या घरातून येऊन फक्त गेली तरी पण आपल्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे यायला सुरुवात होत असते किंवा एखादा आजारीच पडतं किंवा अनेक संकटांचा सामना देखील करावा लागतो. म्हणजे नजरेची देखील बाधा होत असते. आपण कितीही मेहनत करा, मेहनतीचे देखील फळ मिळत नाही किंवा एखाद्या कामामध्ये अनेक अडचणी अडथळे यायला सुरुवात होत असते. अशा देखील समस्या आपल्याला येत असतात.
तर यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक व्यक्तीवरील नजरबाधा दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला काळे तीळ लागणार आहे. काळे तीळ हे नजरबाधा दूर करण्याचं काम करत असतात. आता ज्या आपण व्यक्तीची आपल्याला नजर काढायची आहे तर त्या व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिणेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे काळे तीळ त्या व्यक्तीवरून आपण 5 वेळा अँटीक्लॉकवाईज पद्धतीने उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला, मुलीला जी काही इडापिडा याच्या मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, संकट, दुःख, दारिद्र्य, आजारपण याच्या मागे लागलेलं असेल, साडेसाती असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. अगदी हेच काळे तीळ घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून टाकायचे आहे. अगदी तुमच्या स्वतःवरून देखील हे काळे तीळ उतरून टाकायचे आहे. आता घरातील सर्व व्यक्तींवरून हे काळे तीळ उतरवल्यानंतर आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. आता आपल्या दरवाजावरून देखील हे काळे तीळ 7 वेळा उतरवायचे आहे आणि हे काळे तीळ देखील आपण होलिका दहनामध्ये टाकायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे किंवा जी काही संकटे, अडचणी, अडथळे आहे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. आता हा उपाय आपल्याला होलिका दहनाच्या दिवशीच करता येईल, त्यामुळे या दिवशी आवर्जून करावा. तसेच नारळाचा देखील उपाय आपल्याला अशाच पद्धतीने करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, तर आता हा नारळ घरामध्ये चारही कोपऱ्यांमधून फिरवून घ्यायचा आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी हा नारळ फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. दरवाजावरून देखील हा नारळ 7 वेळा उतरायचा आहे. म्हणायचं आहे की माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, संकट, दुःख, दारिद्र्य मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. आणि हा नारळ देखील आपण होलिका दहनामध्ये टाकायचा आहे. यामुळे देखील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. तसेच या दिवशी आपण 1 रुपयाचं किंवा 5 रुपयाचं नाणं देखील होलिका दहनामध्ये टाकावं. आणि दुसऱ्या दिवशी आपण राख जेव्हा होते तेव्हा आपण तिथे जायचं आहे आणि ते नाणं उचलून आणायचं आहे किंवा इतर कोणतंही नाणं असो तर ते नाणं आपण उचलून आपली जिथे तिजोरी आहे तर तिथे ठेवायचं आहे. यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई आहे तर ती आर्थिक टंचाई दूर होण्यास मदत होत असते व माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये स्थिर राहते. पैशांच्या ज्या काही समस्या, अडचणी, अडथळे आहे तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. तसेच या दिवशी आपण राखेचे देखील काही उपाय करायचे आहे. धुलिवंदनच्या दिवशी आपण राखेचे उपाय करू शकता. तर आपण जी काही राख झालेली आहे तर त्यातील थोडीशी राख आपण घरी आणायची आहे. आता घरी आणल्यानंतर एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण ही राख टाकायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ही राख लावायची आहे. त्या पोटलीमध्ये आपण ही बाहेर लटकवावी. यामुळे आपल्या घराला कोणतीही नजरबाधा ही होत नाही किंवा कोणतीही व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये आली तर ती व्यक्ती घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जाच घेऊन येते. त्या व्यक्तीमध्ये जी काही नकारात्मकता आहे, त्या व्यक्तीला आपल्याबद्दल थोडेही चांगले वाटत नसेल तर त्या सर्व गोष्टी बाहेर राहतात आणि ती व्यक्ती घरामध्ये येताना फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जाच घेऊन येत असते. त्यामुळे अशी राख तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर जरूर लावावी.
तसेच एखादी व्यक्ती घरामध्ये जर आजारी असेल तर त्या व्यक्तीला रोज या राखेचा टिळा 21 दिवस कंटिन्यू लावायचा आहे. यामुळे त्या व्यक्तीचं कोणतंही आजारपण असं तर ते दूर होण्यास मदत होत असते. भरपूर वेळा एखादा आजार हा काही केल्या बरा होत नाही. आपण कितीही दवाखाना करा किंवा कितीही उपाय सेवा करून बघा तरी पण तो आजार बरा होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय नक्की करून बघू शकता, कारण की या राखीला खूप महत्त्व आहे आणि वर्षातून एकदाच तुम्हाला फक्त हा उपाय करता येईल. तसेच ही राख थोडीशी आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील टाकायची आहे. कंटिन्यू 21 दिवस टाकू शकता किंवा आठवड्यातून एकदा जरी ही राख आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरी पण चालेल. यामुळे देखील आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्याला एखादा आजार असेल किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. भरपूर वेळा एखादं काम आपण करायला घेतो आणि ते काम आपल्याच्याने काही केल्या पूर्ण होत नाही किंवा त्या कामामध्ये खूप अडथळे येतात तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होत नाही. अशा अनेक समस्या जर तुमच्याबाबत होत असतील तर आपण ही राख रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकू शकता. तसेच भगवान भोलेनाथांना भस्म हे अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ही राख घरी आणायची आहे आणि जवळपास असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. भगवान भोलेनाथांना पहिल्यांदा शुद्ध जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर ही राख अर्पण करायची आहे, परत आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ते भगवान भोलेनाथ पूर्ण करत असतात. अगदी नोकरी मिळत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, ज्या काही समस्या आहेत त्याबद्दल तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. तसेच राख अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. हा देखील तुम्ही उपाय नक्की करू शकता. तसेच ही राख आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवली जाते, ज्यामुळे आपली आर्थिक टंचाई दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.